आता वाजले होते 6:15. घड्याळ 5 मिनिट पुढे आहे बरं का, नाहीतर तुम्ही म्हणणार टाइम चुकीचं सांगते. उठल्या उठल्या मी आधी गिझर चालू केला. आता या ठिकाणी छोटीशी टिप मी तुम्हाला सांगते. पाणी तापेपर्यंत रिकामं बसण्यापेक्षा किंवा झोपण्यापेक्षा त्याच 5 मिनिट किंवा 10 मिनिटांमध्ये आपलं दुसरं काम होईल आणि वेळेचा उपयोग देखील होईल. यात छोट्या छोट्या गोष्टी असतात, तेथे आपल्याला वेळेची बचत होते. पाणी तापतंय तोपर्यंत या ठिकाणी मी झाडून घ्यायला सुरुवात केली. कसं असतं ना, कितीही काम असू दे, आपले कामं आपल्यालाच करावी लागतात आणि कामांमुळे आपल्याला आपला असा टाईम मिळत नाही. त्यामुळे होईन तेवढं हुशारीने काम केली तर कामं पण होतात आणि टाईम पण मिळतो. या ठिकाणी किचन आणि हॉल माझा झाडून झाला होता. पाय पुसणे आणि पुसायचे कपडे होते ते मी मशीनला लावत होते. मला सवय आहे, जेव्हा केव्हा मी फरशी पुसत असते तेव्हा ज्या काय पायपुसण्या आहे त्या मी लगेच वॉश करत असते आणि माझ्याकडे एक्स्ट्रा असतात, म्हणून फरशी पुसून झाली की लगेच दुसरं टाकते. त्यामुळे तर घर अजूनच फ्रेश वाटते. हीच छोटी छोटी कामं असतात, त्याकडे आपल्याला लक्ष द्यायला लागतं, त्यामुळे आपले घर स्वच्छ राहते. सकाळी सकाळी सूर्य बघा किती छान दिसतो आणि उठल्या उठल्या पक्ष्यांची चिवचिव, दिवसाची सुरुवातच मस्त होते आणि हे बघून मन अगदी प्रसन्न होऊन जातं. तर बघा, आता वाजले होते 7 आणि माझी आंघोळ देखील झाली होती. आंघोळ झाली आणि लगेच मी फरशी पुसायला सुरुवात केली. आज होता गुरुवार. तशी तर मी गुरुवारची फरशी पुसत नाही, पण आज माझ्यासाठी खूप मोठा दिवस होता. नेमकं काय हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेनच, त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चला व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर आज होता गुरुवार आणि गुरुवार असल्यामुळे माझं हे गुरुवारचं रुटीन जरा रोजच्यापेक्षा वेगळं आहे. आणि आज वेदूचे पप्पा देखील घरीच होते, त्यामुळे आधी बाकीच्या कामांना मी सुरुवात केली. तर या ठिकाणी मी हॉल आणि किचन दोन्ही पुसून घेतले.
तुम्ही म्हणणार की दोनच रूम का आधी आवरत आहे, तर झालं काय, बेडरूममध्ये पोरं आणि हे झोपलेले होते. माझ्या कामांसाठी त्यांची झोपमोड करणे हे काय मला बरोबर नाही वाटलं, म्हणून त्यांना उठेपर्यंत मी दोन रूम आधी व्यवस्थित अशा आवरून घेतल्या आणि झाडून पुसून घेतल्या. झोपलेला आहे म्हणताच बारकं उठलं बघा. <laughs> तर हा आहे घरासमोरचा पॅसेज. गेटच्या आवाजाने उठून दादा डायरेक्ट बाहेरच आला. तर बाहेरचं देखील झाडून पुसून घेतले. घर स्वच्छ आणि बाहेरचं घाण हे तर काय मला आवडत नाही, म्हणून त्याच वेळेला बाहेरचे देखील मी आवरून घेतले. माझी बाकीची कामं आवरूपर्यंत मशीन देखील झाली होते आणि लगेचच मी कपडे वाळत घातले. तर मला सकाळी सकाळी पाणी प्यायची सवय आहे आणि बऱ्याच वेळची आवरत होते म्हणून थांबले, पाणी पिले आणि थोडी मस्ती दादासोबत पण केली. आपल्या कामांमुळे त्यांच्याकडे दुर्लक्ष नको व्हायला म्हणून त्यांच्यासोबत थोडा वेळ घालवतच असते. आज गुरुवार असल्यामुळे उंबरठ्यावर हळदीचे लेपन काढायला सुरुवात केली. दादाला मी काय करते बघायचं होतं, पण त्याच्या पप्पांनी उचलून नेलं म्हणून तो रडायला लागला. गुरुवारी उंबरठ्यावर लेपन केलेले चांगले असते किंवा रोज शक्य असल्यास रोज जरी केले तरीही चांगलेच असते, पण मी शक्यतो गुरुवारीच करते. लेपनानंतर लगेच रांगोळीला सुरुवात केली. सकाळी सकाळी रांगोळी काढली ना तर खरंच अगदी सगळीकडे प्रसन्न वाटतं. तर झाली होती माझी रांगोळी काढून. छोटीशी का होईना पण काढल्यानंतर बघा किती छान दिसत होती. आणि जेव्हा केव्हा मी फक्त व्हाईट रांगोळीनेच रांगोळी काढते तेव्हा त्यावर मी नेहमीच हळदी कुंकू टाकत असते. रांगोळीनंतर दरवाजाला देखील दोन्ही बाजूने हळदी कुंकाचे 5-5 बोटं लावून घेतले. ते झाल्यानंतर लगेच मी देवांचं आवरायला सुरुवात केली आणि जे काय आर्टिफिशियल प्लांट होते ते देखील स्वच्छ धुवून घेतले. त्याचबरोबर देवघरात मी लकी बांबू ठेवते ते देखील स्वच्छ केले आणि त्याचं देखील पाणी व्यवस्थित असं चेंज करून घेतलं. आणि जे काय देव व बाकीचे साहित्य होतं ते देखील स्वच्छ घासून घेतले आणि घासल्यानंतर बघा कसे चमकायला लागले. सकाळी सकाळी एवढी जरी कामं झाली ना तर खरंच मनाला अगदी प्रसन्न वाटतं आणि काहीतरी काम झाल्याचं समाधान देखील असतं. वेदिका उठली की उठल्या उठल्या तिला चहा दूध पाहिजे असतं. ती उठली म्हणून मी लगेच चहा ठेवला आणि चहा होईपर्यंत देवांची खिडकी आणि देवघर पुसायला सुरुवात केली.
खिडकी देखील स्प्रे मारून व्यवस्थित अशी पुसून घेतली. तर व्हिडिओच्या सुरुवातीला मी सांगितले होते की आज माझ्यासाठी खूप मोठा दिवस आहे. तर आजपासूनच मी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या उपवासाला सुरुवात केली. तर आजचा दिवस माझ्यासाठी खूप महत्त्वाचा होता आणि हा माझा पहिलाच गुरुवार होता आणि माझी खरंच मनापासून हीच सकाळपासून आवराआवर चालू होती. कारण प्रत्येकाला असं वाटतंच आपल्याकडून काहीतरी कमी पडायला नको, आपण काही विसरायला नको, तेच मला देखील वाटत होतं. तर या ठिकाणी आम्ही सर्वांनी चहा घेतला आणि त्यानंतर लगेचच मी बेडरूम आवरायला सुरुवात केली. तर आधी मी जे काय आथरून वगैरे होतं ते उचललं आणि काय झालं, 2-3 दिवसापासून सारखा थोडा थोडा पाऊस चालू होता, म्हणून मी रात्रीचे कपडे बेडरूममध्ये वाळायला घातले होते. तर ते देखील व्यवस्थित असे ठेवले आणि लगेच झाडून पुसून घेतलं. आता वाजले होते 9 आणि माझं बेडरूम आवरून झाल्यानंतर या दोघांना पण आंघोळ्या घालून घेतल्या. आंघोळ्या झाल्यानंतर लगेचच त्यांचं आवरून घेतले. आज आम्हाला स्वामी महाराजांच्या केंद्रात पण जायचं होतं, म्हणून लगेचच त्यांना नवीन ड्रेस वगैरे घातले. कारण नंतर परत ड्रेस चेंज करा यातच वेळ वाया घालवण्यापेक्षा आत्ताच त्यांचं आवरून घेतलं. तर बघा, यांचं देखील छान असं आवरून झालं, त्यांचा मेकअप वगैरे केला, दोघं छान रेडी झाले आणि खरंच छान दिसत होते दोघं पण. आमच्या सर्वांच्या आंघोळ्या झाल्यानंतर मी बाथरूम वगैरे घासले आणि लगेचच जे काही कपडे होते ते मशीनला लावले. कपडे होईपर्यंत लगेच देवपूजाला सुरुवात केली. देवांची पूजा करताना नेहमी मी दिवा लावून घेते, दिव्याची पूजा करते आणि मग बाकीच्या देवांची जी काय मांडणी असेल ती करून घेते. कारण असं म्हणतात, आपण जी काय देवपूजा करतो ही अग्निदेवतेला साक्षी ठेवूनच करायची असते. या ठिकाणी मी देवांची व्यवस्थित अशी मांडणी केली, कुलदेवीच्या देखील कळसाची मांडणी केली, त्यावर देखील हळदी कुंकू वाहिले आणि फुलं अर्पण केली. त्यानंतर धूप अगरबत्ती लावून व्यवस्थित अशी पूजा करून घेतली. पूजा करताना मी नेहमी घराला देखील अगरबत्ती ओवाळून ती बाहेर लावत असते, कारण आपण राहतो तो देखील आपला वास्तुदेवता असतो आणि त्यांची देखील रोजच्या रोज पूजा झाली पाहिजे. त्यामुळे आपल्या घरात नेहमी सुख शांती नांदत असते.
पूजा झाल्यानंतर देवांची आरती केली, घराची केली आणि तुळशी मातेची देखील केली आणि आम्ही सर्वांनी देखील आरती व्यवस्थित अशी घेतली. तर आता वाजले होते 10:15 आणि रोजची जी काही कामं होते बऱ्यापैकी झाले होते. आणि खरंच देवपूजा झाल्यानंतर घर मन अगदी प्रसन्न होऊन जातं आणि खरंच खूपच छान वाटतं देवपूजा झाल्याच्या नंतर. देवपूजा करूपर्यंत कपडे देखील झाले होते आणि ते पण सुकायला घातले. आज सकाळी सकाळी ऊन पण होते, कारण 3-4 दिवस पाऊसच होता. आज कपडे पण पावसाच्या आधीच वाळणार होते, याचा आनंद होता. आपल्या स्त्रियांचं तसंच असतं, छोट्या छोट्या गोष्टींचं समाधान आणि आनंद असतो. आता मी केली होती जेवण बनवायला सुरुवात. तसे तर माझे शेंगदाणे भाजूनच ठेवलेले असतात, पण भाजलेले शेंगदाणे संपले म्हणून आता भाजायला सुरुवात केली. आज मला उपवास होता म्हणून जास्त काय बनवायचं नव्हतं, कारण घरात सर्वांनाच खिचडी आवडते. स्वामी महाराजांना प्रसाद बनवायचा होता. प्रसादाला मस्त केळी टाकून शिरा बनवायचा होता, म्हणून शेंगदाणे भाजूपर्यंत काजू बदाम मस्त असे बारीक करून घेतले. शेंगदाणे भाजून झाले आणि त्याच कढाईमध्ये मी शिरा बनवणार होते. मग लगेच शिरा बनवायला चालू केलं, कारण हे झाल्यानंतर मला स्वामी महाराजांची स्थापना देखील करायची होती, ते पण 12 वाजायच्या आत, म्हणून माझी सकाळपासून धावपळ धावपळ चालू होती. रवा भाजतो तोवर पाणी गरम करायला ठेवले आणि खिचडीसाठी पण मिरची बारीक करून घेतली. श्री स्वामी समर्थ, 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 श्री. तर या ठिकाणी स्वामी महाराजांना अभिषेक घातला, व्यवस्थित अशी पूजा मांडली, तारक मंत्र आणि 11 माळी जप देखील केला. हे सर्व झाल्यानंतर आम्ही जेवण वगैरे केले आणि खरंच हे सर्व काम माझं 12च्या आधीच आवरलं होतं, म्हणून खूप छान वाटत होतं, कारण सकाळपासून माझी हीच धावपळ चालू होती. तर चला, व्यवस्थित अशी माझी पूजा देखील मांडली.
हे सर्व झाल्यानंतर आम्ही स्वामी महाराजांच्या केंद्रात आलो. चला, तुम्ही पण माझ्यासोबत दर्शन घ्या. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आजचा व्लॉग मी या ठिकाणीच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.